पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 3 मधून एक तरुण उमदं नेतृत्व पुढे येताना दिसत आहे. रमजान शेख अशी त्यांची ओळख आहे. आपण पाहत असाल की गेल्या काही कालावधीपासून विविध सामाजिक उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवलेले असो, गरजू विद्यार्थ्यांना काही साहित्य वाटप असो, मोफत आरोग्य शिबिर असो किंवा आजच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर हे छत्री वाटप असो, अशी विविध कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि आजच्या या छत्री वाटप या कार्यक्रमासाठी जिल्हाध्यक्ष सतीश पाटील साहेब देखील या ठिकाणी आवर्जून प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहे. तर सुरुवातीला रमजान शेख यांनी हे जे उपक्रम सुरू केलेले आहे त्याविषयी त्यांची भावना काय? आगामी कालावधीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका अर्थातच येऊ घातलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर देखील रमजान शेख यांचं नाव निवडणुकीमध्ये त्या रिंगणात उभे आहेत, म्हणजे नगरसेवक पदाच्या त्या निवडणुकीसाठी ते इच्छुक आहेत अशी देखील चर्चा सुरू आहे. या सगळ्या बाबतीत आपल्याला बोलायचं आहे. स्वतः जिल्हाध्यक्ष सतीश पाटील साहेब यांच्याकडे आपण जाऊया. पाटील साहेब, एकतर खरोखरच रमजान शेख हे गेल्या काही कालावधीपासून आपण पाहतात की एक उमदे नेतृत्व म्हणून आपल्या पक्षामध्ये उभरताना दिसत आहेत. पक्ष प्रदेश संघटक म्हणून देखील ते कार्यरत आहेत. एकंदरीतच त्यांच्या कामाचा आवाका पाहत असताना आणि हे आजच्या अगदी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी सुरू केलेलं छत्री वाटप या सगळ्याकडे आपण कसं पाहता?
एक 2 वर्षापासून रमजानभाई त्याला मी बघतोय आणि प्रत्येक कामात हिरिरीने समाजसेवा करण्याचं त्याचं व्रत आहे. त्यामुळे आम्हाला त्यांनी बोलवल्या बोलवल्या लगेच यावं लागतं. तर त्याच्या मनात हेतू मला एक मुस्लिम समाजाचा हा युवक नेता असा भेटलाय का मतलब नाही, लोकांना संघटित करायचं, ज्या अडचणीत आहेत त्यांना मदत करायचं, असा त्याचा होर आहे. त्यामुळं याचा हा प्रोग्राम होता. मी ताबडतोबीने आलो छत्री वाटपासाठी. इलेक्शन इलेक्शन ते बाजूला गेलं, समजलं का? त्याला का उभं राहायचं आणि हे राहायचं ते नाही, ते आमची संघटना किंवा आमचा पक्ष ठरवील कोणाला या वाटा द्यायचं कोणाला नाही द्यायचं. परंतु तो त्या हेतूने तो वाटत नाहीये, तो एक समाजासाठी काहीतरी त्याला करायचं आहे या हेतूने त्याचं ते छत्र्या वाटप आज केलेलं आहे. आपल्या प्रभात पर्वाला मी नमस्कार करतो. आमचे जुने दोस्त आहेत, परंतु याची बात उचलत जा. एक 2 वर्षापासून तो कार्यरत आहे. तुम्ही आले, तुम्ही येताय, मला बरं वाटलं. त्याचा एक जे सोशल सेवा आहे ना ती उचलत जा, एवढीच मी तुम्हाला नम्र विनंती करतोय. आणि तू बाबा पुढे चल, लोकांसाठी काय झटाचं, गोरगरिबांसाठी झटाचं ते झटत राहा, निश्चित लोक तुझ्या पाठीशी येतील.
म्हणजे पक्ष म्हणून आपण त्यांच्या किंवा एक जिल्हाध्यक्ष म्हणून आपण त्यांच्या पाठीशी आहात.
निश्चित 2 वर्षापासून मी बघतोय. त्याला मला दुसरं मोठं पद द्यायचं होतं, मोठं म्हणजे निराळं होतं, पण ते मला अडचणीत नाही, अडचणीचं वाटलं थोडं, आणि डायरेक्ट त्याला संघटक सचिव केले. महाराष्ट्र प्रदेशचा आहे सगळं, मोठं पद आहे, मोठं पद आहे ते. त्यामुळे तो एक प्रदेश कार्यालयाशी जोडित आहे. आणि महत्वाचं म्हणजे आमदार जितेंद्र आव्हाड यांची त्याचं क्लोज आहे, म्हणजे एकदमच आहे, प्रश्नच नाही.
बरं बघा ना, म्हणजे स्वतः जिल्हाध्यक्ष म्हणजे रमजान शेख यांची तारीफ करताना या ठिकाणी दिसत आहेत. आणि निश्चितच परत एकदा मी म्हणेल की राजकारण हे राजकारण असतं, सामाजिक बांधिलकी आपली आहेतच. आपण गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या फाउंडेशन मार्फत देखील या ठिकाणी मदत करताना मी पाहिलेलं, अगदी वृद्धाश्रमामध्ये आपण केलेली मदत मला आठवत आहे किंवा विविध गरजू विद्यार्थ्यांना आपण केलेली मदत असेल, नुकतंच आरोग्य शिबिर देखील आपण घेतलं होतं. परंतु राजकारणाचा देखील त्याला वास आहे असं जर काही लोक बोलत असेल, आपण स्वतः प्रभाग क्रमांक 3 मधून इच्छुक आहात असं देखील चर्चा आम्ही ऐकून आहात, तर एकंदरीत याविषयी देखील आपलं काय मत आहे?
ऍक्च्युली आपण समाजाचं तुम्ही बघितलं असेल, मी 5 वर्षातून आपले एक NGO होपमेरे फाउंडेशन, त्या नावाने मी लोकांसाठी कार्य करत आहेच. पण कसं आता समाजसेवा करता करता आपण एक राजकीय पावर असणं गरजेचं असतं, तेव्हा ती समस्या आपल्या अजून उभरून येते. त्यासाठी मी राजकीय एक प्रवास चालू केला. सती साहेबांचा सपोर्ट नेहमी मला असतोच आणि माननीय जितेंद्र आव्हाड साहेब बॉस बॉस आहेत आमचे, त्यांच्या नेतृत्वाखाली माननीय सुहास देसाई जे जिल्हाध्यक्ष ठाणे शहर जिल्ह्याचे आहेत, त्यांचा मला खूप सपोर्ट असतो. म्हणजे तीन बोलतात त्रिमूर्ती माझ्या सोबत आहे, तर मला कसली कसली बोलते ना भीती वगैरे गरज नाही.
सोबत आहेत.
आणि विषय राहिला जर इलेक्शनचा, तर मला काय असं इच्छा नाही की इलेक्शनला उभं राहावं, नगरसेवक बनावं. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की लोकांची सेवा व्हायला पाहिजे. आणि जर पक्षांनी संधी दिली का पक्षाने जबाबदारी टाकली, सतीश साहेबांनी जबाबदारी टाकली माझ्यावरती किंवा आव्हाड साहेबांनी मला आदेश दिला का बाय तुला राहायचं आणि लोकांसाठी राजकारण सपोर्ट करायचं, तर मी नक्की करेन. जे पक्ष बोलेल त्या हिशोबाने मी करेन. माझं असं काही हे नाही की समस्या करतो त्यासाठी, कारण की असं नाही की इलेक्शन आल्यानंतर काही बोलतात ना ते पावसाळी बेडूक बोलतात की लगेच ड्रायव्हर उभे राहतात आणि मग समस्या चालू करतात. तर तसं आपल्याला तुम्हाला माहिती आहे की 5 वर्ष एक समस्या करत आलेलोच आहे की आता इलेक्शन आल्यावर मी करायला घेतलं असं काही भाग आहेच नाही. जे लोक बोलतात इलेक्शनला उभं राहायचं म्हणून असं करतात, तर हा माझा उत्तर आहे गोष्टीचा. आणि समस्या हीच माझ्या रक्तात की मी लॉकडाऊन पासून समस्या करत आलेलो आहे आणि पुढे पण समस्या करणार, नगरसेवक राहायचं ना याचा तो दुसरा प्रश्न आहे. ते पक्ष जे आदेश देईल, साहेब जे आदेश देतील, आव्हाड साहेब जे सांगतील त्या हिशोबाने ते करायचे, पुढचा विषय. पण मेन लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, समस्या झाल्या पाहिजे, हाच माझा हेतू आहे. आता मी लास्ट टाइम तुम्ही बोलले आरोग्य शिबिर ठेवलं, हे प्रोग्राम काय नाही काय मला चालूच असतं, ज्या लोकांना सेवा पुरवावी. त्या पक्ष करायचं ओपनिंग झालं, आव्हाड साहेब इथे आलते, म्हणजे सती साहेबांचा सपोर्ट नेहमी असतोच माझ्या. आधी काल मी अचानक प्रोग्राम ठरवला, साहेब जे यायचंय ते बोलले नाही लगेच लगेच कसं येणार असं काहीच नाही, बोलले लगेच ते आलंय. त्या सपोर्ट नेहमी मला असतो आणि असाच सपोर्ट त्यांचा मला पुढे असावा अशी त्यांना म्हणा एक बोलताय ना <laughs> त्यांच्याकडे आग्रह आहे माझा एक सपोर्ट राहावा. बॉस तर माझ्यासोबत आहेत, तुमचा सपोर्ट असावा तर मला एकदा पुढे चांगलं लोकांची जनसेवा करता येईल.
नाही, एक गोष्ट बघा, प्रभाग क्रमांक 3 याच्यामध्ये मोस्टली जास्त वस्ती आहे ना ती मुस्लिम समाजाची आहे असं देखील एक म्हणावं लागेल. आणि त्यातले त्यात आपण देखील एक म्हणजे त्या घटकाचे आहात, ओबीसी स्वतः आहात, ह्या कुठेतरी प्लस बाजू आहेत. आणि अशा परिस्थितीत जर तुम्हाला संधी दिली तर तुम्ही ती लढणार का? बाकी बऱ्याच गोष्टी तुम्हाला अशा कुठल्या वाटतात की महापालिकेच्या की या भागामध्ये ते प्रश्न प्रलंबित आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये काम करता येईल?
प्रश्न तर बघायला गेलं तर मी मध्ये मध्ये प्रश्न पण उचललेला एक शाळा इथे सेक्टर 34ला शाळा, तिथंच मला एक राजकीय बोलतो ना ऍक्टिव्ह माझं इच्छा झाली तर ते काम होऊ शकलं नाही. जी मी एक 34 जी शाळा होती जी फरशी पाड्याची, ती थोडं इलिगल बरोबर, हा, ती झाली नाही.
हो, मी पण बातमी केली होती काहीतरी
मग त्यावर मी विचार केला की आपण समाजकारण करता करताना आपल्या राजकीय सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे, तेव्हा आपलं समाजकारण एक बोलतो एक चांगलं रूप येईल. त्यासाठी मी सुरुवात केली ना. जर इथं मुस्लिम समाज जर खूप आहेत पण असा मुस्लिम समाज, हिंदू समाजाचा माझ्या मला कधीच काय नसतं, कारण की मी ज्या गावातून येतो, अन्सर गाव, त्याचे माझे सर्व आगरी मित्र आहेत. माझं लहानपण सर्व सर्व आगरी मित्रांसोबत गेलं. प्रत्येक गावात माझे आगरी मित्र आहेत, मुस्लिम मित्र आहेत. तर आमचं असं काहीच नसतं कधी की तू हिंदू, तू मुस्लिम. आम्ही सर्व एकत्रच हमेशा राहतो. आणि त्याने उलटा माझे हिंदू जास्त मित्र बघायला गेलं तर असं खूप मित्र आहेत माझे. तळोजा मजकूरचे माझे मित्र आहेत, रोंजेनचे आहेत, प्रत्येक गावात मित्र आहेत आमचे सर्व. आम्ही क्रिकेट सोबत खेळायचो काही, तर मला सर्वांचाच सपोर्ट. असं आहे ना की एक मुस्लिमांचा नेता म्हणून मला उभरायचं नाहीच आहे. मला एक जनतेचा नेता म्हणून उभरायचं. अगर पुढे जाऊन जायचं असेल, कुठल्या एका समाजासाठी काम नाही करायचं मला, पण पूर्ण समाजाला सोबत घेऊन आणि एकत्र घेऊन चालायचं मेन बघायला गेलं तर. कारण की आता लय जरा गोष्टी इकडे इकडे चालू आहेत, एकत्र घेऊन मला समाजा पुढे जायचं आहे.
बरं, आजचा हे छत्री वाटप आहे, साधारण म्हणजे किती छत्री वाटपणाचा आपला या ठिकाणी निश्चय होता आणि लोकांचा निश्चितच रिस्पॉन्स कसा म्हटला?
नाही, छत्री वाटप कसं, आज विषय कसा आहे की जे इथले वॉचमॅन आहेत, इथले जे कोण भाजीपाला विकणारे आहेत कोण, कारण की या सिटीमधल्या लोकांना किंवा जे पैसे देण्याची 100-150 मोठी गोष्ट नाही, पण ते गरीबाला एक थोडा आसरा होतो. त्यामुळे आपण जे इथले लोकल आहेत, जे समजा भाजीवाला विकतात, काय विकतात, त्यांना आपण छत्री वाटप केलेलं आहे. असं आपण 1000 छत्र्यांचं टार्गेट ठेवलेलं आहे. आपण 1000 छत्र्या बनवलेल्या आहेत आणि ते आस्ते आस्ते आता पूर्ण प्रत्येक एरियात जाऊन आपण ते वाटप करणार आहेत.
तर हे होते जिल्हाध्यक्ष सतीश पाटील साहेब आणि त्यांच्या सोबतच अर्थातच रमजान शेख, ज्यांनी हे छत्री वाटप कार्यक्रम जो त्यांनी आज आयोजित केले होते. तर ही सगळी पार्श्वभूमी आपण निश्चितच ऐकल्या. अगदी महानगरपालिका निवडणूक असो किंवा त्यांचे सामाजिक उपक्रम असो, या सगळ्या बाबतीत आपण ही जी चर्चा ऐकली, ही चर्चा ऐकल्यानंतर आपल्याला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट याशिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.